पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण समितीच्या वतीने विमानतळाला दिबांच्या नावासाठी आज पुणे येथे केंद्रीय नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ यांची भेट घेतली. नामदार मोहोळ यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव लागणार असल्याचे ठोक आश्वासन दिले. यावेळी नामदार मुरलीधर मोहोळ यांनी राज्य शासनाच्या प्रस्तावाचा आधार घेत दिबांच्या नावासाठी प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा आदर केला जाणार असल्याचे सांगितले. रविवारी पुणे येथे नामदार मुरलीधर मोहोळ यांची पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असता त्यांनी पत्रकारांना आश्वासित केले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या वतीने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांचे नाव मिळेपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असल्याचे सांगितले. तसेच यापुढे मुंबई मंत्रालयावरील पायी मोर्चा दिल्ली येथे केंद्रीय नागरी व उड्डाण मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांची भेट घेऊन येत्या 8 ऑक्टोबर रोजी विमानतळाच्या उद्घाटनापूर्वी विमानतळाला स्वर्गवासी लोकनेते दिबा पाटील यांचे नाव जाहीर करण्याबाबत निवेदन देण्याचेही योजले असल्याचे संस्थेच्या वतीने सांगण्यात आले. सदरची भेट घडवून आणण्यासाठी म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील तसेच आमदार विक्रांत पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले. यावेळी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेचे ज्येष्ठ पत्रकार विजय कडू, सय्यद अकबर, विवेक पाटील, निलेश सोनावणे, रत्नाकर पाटील, संजय कदम, केवल महाडिक, राज भंडारी, प्रकाश म्हात्रे, विशाल रावसाहेब सावंत, अनिल कुरघोडे, रवींद्र गायकवाड, साबीर शेख, गौरव जहागीरदार, गणपत वारगडा, सनीप कलोते, शिक्षित कडू, शंकर वायदंडे, सुभाष वाघपंजे, राम बोरिले, सुनील वारगडा, आशिष साबळे, महिला सदस्य रुपाली शिंदे, दीपाली पारसकर, सुमेधा लिम्हाण आदींचे शिष्टमंडळ उपस्थित होते.